ज्या राजकीय पक्षांनी स्वतःला बदलले नाही ते पिछाडीवर पडले आहेत. सुरुवातीच्या काळात 37% लोक शहरात तर उर्वरित लोक ग्रामीण भागात राहत होते. मात्र आता 50% पेक्षा जास्त लोक शहरात राहत आहेत. त्यामुळे राजकीय पक्षांनी शहरी समस्यांवर लक्ष देऊन जनमत तयार करणे गरजेचे आहे, अन्यथा ते पक्ष लयाला जातील, असे परखड मत ज्येष्ठ राजकीय अभ्यासक डॉक्टर अशोक चौसाळकर यांनी व्यक्त केले. देशभक्त डॉक्टर कृ.भी. अंत्रोळीकर स्मृती प्रतिष्ठानच्या वतीनं पत्रकार सागर सुरवसे यांना गजनफरकार अब्दुल रसूल कुर्बान हुसेन पुरस्कार, आफताब शेख यांना कर्मयोगीकार रामभाऊ राजवाडे पुरस्कार तर देशभक्त अंत्रोळीकर समाजसेवा पुरस्कार मनीषा जाधव यांना देण्यात आला. यावेळी व्यासपीठावर प्राचार्य नरेश बदनोरे, अध्यक्ष डॉक्टर श्रीकांत येळेगावकर, मोहन अंत्रोळीकर, सुजाता अंत्रोळीकर आदी मान्यवर उपस्थित होते. पुढे बोलताना श्री चौसाळकर म्हणाले, 1983 नंतर कोणत्याही एका पक्षाचे सरकार सत्तेत आले नाही. त्या तुलनेत भाजपने मागील 3 निवडणुकात सातत्य राखत 100 ते 132 पर्यंत मजल मारले. मात्र इतर पक्षांना ते शक्य झालेले नाही. त्याचबरोबर राहुल गांधी जुनेच मुद्दे घेऊन राजकारण करत आहेत, त्यामुळे त्यांना अपेक्षित यश भेटत नाही आणि भेटणारही नाही. त्यांना नवीन मुद्दे घेऊन राजकारणात उतरावे लागेल, असा सल्लाही त्यांनी यावेळी दिला. यावेळी प्रास्ताविकपर भाषणात डॉक्टर श्रीकांत येळेगावकर म्हणाले, डॉक्टर कृ.भी. अंत्रोळीकर यांना एकदा आरोग्यमंत्री तर दुसऱ्यांदा राज्यपाल पदाची संधी आली होती. मात्र त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवून नाकारली. आजच्या काळात ती बाब दुर्मिळ झाली आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष नरेश बदनोरे म्हणाले, राजकारणात नैतिकता, तत्व असणे गरजेचे आहे, अन्यथा समाजव्यवस्था रसातळाला गेल्याशिवाय राहणार नाही. यावेळी कार्यक्रमाचे आभार मोहन अंत्रोळीकर यांनी मानले.